तयारी कशी करायची याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहे. तरी सर्व मित्रांनी आपल्या TET 10 जे काय TETचा फॉर्म भरलेले आपले जे काय उमेदवार आहेत त्यांनी या व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून TET परीक्षा 150 प्रश्न आणि 150 मार्क, तर 150पैकी 90 प्लस मार्क कसे पाडायचे त्या संदर्भात थोड्या राहिलेल्या काही दिवसांमध्ये कशा पद्धतीने तयारी करायची या संदर्भात आपण हे लाईव्ह घेतोय. तर सर्वप्रथम तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो या लाईव्हला आला. तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, TET पेपरचं स्वरूप पाहिलं तर 150 प्रश्न, 150 मार्क आणि त्यापैकी आपल्याला पाडायचे 90 मार्क. जे कोण ज्यांनी ज्यांनी TET परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. वेळ कमी राहिलेला आहे आणि राहिलेल्या वेळामध्ये अतिशय छान पद्धतीने नियोजन कसं करायचं त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir, या चॅनलला मी प्रत्येक वेळेस ज्या काही TET संदर्भात अपडेट आहेत त्या टाकतोय. TET परीक्षेसंदर्भात ज्या काही नोट्स आहेत स्वतः हँडरायटिंग केलेल्या लिखित स्वरूपात त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्याही खूप महत्त्वाच्या आहेत, दर्जेदार अशा आहेत आणि मानसशास्त्राच्या नोट्स आहेत त्या मी शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे टेलिग्रामच्या चॅनलही जॉईन करा. कमी वेळात अतिशय परिपूर्ण असं मार्गदर्शन तुम्हाला या माध्यमातून भेटत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता राहिलेल्या वेळात अभ्यासाचे नियोजन कसे करायचे, तयारी कशी करायची, काही नाही, एकदम सोपं आहे. 23 नोव्हेंबर तारीख डोक्यात ठेवायची, 23 नोव्हेंबर म्हणजे आपल्याला 22 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि आता ह्याचं नियोजन कसं करायचं, आज तारीख तर समजा 16-17 तारीख, आता त्यानंतर राहिलेले दिवस ते 22 दिवस आणि हे राहिले 14 दिवस, अशा पद्धतीने 22 आणि 14. मग आता आपण थोडक्यात किती दिवस राहिले आता, तर एक 35 दिवस राहिले, 35-36 दिवस राहिले असं समजू आपण आता. मग आता ह्यामध्ये कसं नियोजन करायचं, तर मी अगोदर सांगितलं होतं तुम्ही शालेय जी काही बुक आहेत, क्रमिक पुस्तक आहेत ते तुम्ही नीट रिफर करा, ते करा. काही पुस्तकं आहेत तर त्यांचे ज्यांनी ज्यांनी आता मी पाहतोय तर बऱ्याच जणांनी ओल्ड बुक आहेत जी जे अभ्यासक्रम बदललेला आहे ती पुस्तकं त्यांनी रिडिंग केलेली नाही, त्यामुळं जुनी जी काही पुस्तकं आहेत तेही तुम्ही पाहून घ्या आणि जी काही नवीन आहेत. मित्रांनो, एक ई बाल भारती म्हणून वेबसाईट आहे, ऑनलाईन बुक आहे, तुम्हाला जे काही क्रमिक बुक आहेत ते सगळे आहेत, जुने आहेत, नवीन आहेत, ते पाहून घ्या. आता सुरुवात करूया आपण राहिलेल्या दिवसात अभ्यासाची तयारी कशी करायची. मित्रांनो, आपला हा चॅनल आहे TET परीक्षा, TET परीक्षा, तसेच केंद्रप्रमुख भरती वगैरे काय असेल तो आहे. त्यामुळं सर्वांनी व्हिडिओ हा आपल्या जे काही TET परीक्षा देणार आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. राहिला विषय मराठी व्याकरण. मराठी व्याकरणमध्ये मित्रांनो तुम्ही आता जे काय ते बाळासाहेब शिंदे पुस्तक आहे हे थोडक्यामध्ये आहे, शॉर्टमध्ये आहे पुस्तक. काही जण मोरा वाळंबे पुस्तक रेफर करतात, ठीक आहे, पण मोरा वाळंबे पुस्तकापेक्षा सध्या आता कमी वेळात बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक हे बेस्ट आहे. त्यामध्ये काय रीडिंग करायचं, तर आता त्यामध्ये तुम्ही मित्रांनो जर वेळ कमी असेल आणि तुम्ही या अगोदर जर थोडा मराठीचा अभ्यास केला असेल, जे कोण नवीन परीक्षा देणार असतील TET, त्यांनीही बाळासाहेब शिंदे सर हे पुस्तक घ्या आणि त्यामध्ये आता थोडक्यामध्ये एकदा रिडिंग करा. रिडिंग केलं की त्यानंतर काही घटक असे आहेत की तुम्हाला समजणार नाहीत. काय तर प्रयोग तुम्हाला समजणार नाही. जे काही प्रयोग आहेत ते प्रयोग थोडेसे आता अवघड वाटते तुम्हाला, त्यामध्ये उपप्रकार पण आहेत. तर हे जे काय आहेत ना हे तुम्ही निग्लेक्ट करा टॉपिक. त्यामुळं जे काय आहेत सोपे सोपे ते करून घ्या. मराठी जर म्हटलं 30 प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये पॅसेज येतो, एखादी कविता येते, म्हणजे 5-6 मार्क त्यामध्ये गेले. समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे, प्राण्यांचे आवाज वगैरे आहेत. यामध्ये नॉर्मल आहे हा पेपर 30 मार्काचा, काही एवढा अवघड नाही. फक्त तुमची शब्दसंपत्ती, व्होकॅब्युलरी यामध्ये तुमचं जे काय मार्क आहेत ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं जे काय आहे शब्दसंपत्ती त्यावर तुम्ही भरोसा म्हणजे थोडासा भर द्या. जे काय अचूक शब्द आहेत म्हणजे करेक्ट शब्द म्हणतो आपण, तर तेही तुम्ही पहा. त्यामध्ये एक उदाहरण सांगतो तुम्हाला, आशीर्वाद हा शब्द कसा लिहितात, आशीर्वाद, तर ते पाहून घ्या. म्हणजे त्यामध्ये काय करतात की वरील चारपैकी पर्यायापैकी अचूक पर्याय निवडा, म्हणजे त्यामध्ये बरोबर असलेला शब्द निवडा. तर हे पाहिजे आपल्याला, त्यावरती एकदा नजर फिरवा. मित्रांनो 30 पैकी तुम्हाला कमीत कमी 22-23 मार्क भेटू शकतात. फक्त आता एकदा तुम्ही ते बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक नीट रिफर करा, व्यवस्थित करा आणि जे काय प्रत्येक टॉपिक आहे त्या टॉपिकच्या खाली जे काही प्रश्न आलेले आहेत इथून मागे कोणत्याही परीक्षेला, तलाठी असतील, लिपिक असतील, त्यानंतर जलसंपदा असेल किंवा इतर कोणतेही असेल, महसूल सहाय्यकसाठी वगैरे PSI, STI किंवा असिस्टंट मेन्सला आलेले असतील, हे प्रश्न तुम्ही फक्त एकदा ओव्हरलुक करा, त्यांची उत्तर दिलेली आहेत. अशा पद्धतीने छान पद्धतीने मार्क पडतील. इंग्लिशचं सेम परिस्थिती मित्रांनो, जे कोण नवीन असतील आता की ह्याच वर्षी TET परीक्षा देते आणि आता कसं करायचं, मित्रांनो मी सांगितलं 90 मार्क पाडायचे आपल्याला, पण खरंच 90 पाडायचे तर नाही, तर काही कॅटेगरी आहे खुला प्रवर्ग सोडून त्यांना 82+ मार्क पडले तरीही तुम्ही पास आहे. असं काही नाही की आम्हाला पण आम्ही समजा OBCमध्ये आणि आम्हाला 90+ पाहिजेत का, मग आम्ही 87 पडले म्हणजे फेल झालो का? नाही, तुम्हाला 82+ मार्क पाहिजेत, पण आपलं टार्गेट 90+ ठेवायचं. इंग्लिशचं सेम तेच आहे, इंग्लिशमध्ये काही नाही, व्होकॅब्युलरीवर जास्त आहे. आणि मित्रांनो हिंदी माध्यम ज्यांनी ज्यांनी घेतले त्यांना पहिले 30 प्रश्न हिंदीचे आहेत, सोपे असतात. फक्त हिंदीचं जे काय आहेत ना यूट्यूबवर थोडंसं तुम्ही डेमो पहा, लेक्चर असतील किंवा काय पाहून घ्या. मी आपल्या टेलिग्राम चॅनलला मी पाठवलेलं आहे, टेलिग्राम चॅनलला मी पाठवलेले आहेत बरेच PDF आहेत हिंदीच्या. काही शब्द जर अनोळखी वाटत असतील तर ते आता समजून जातील. आणि हिंदीचे 30 झाले की पुढे आहे मराठी आणि इंग्लिश, दोन्हीपैकी म्हणजे 30 प्रश्न मराठी किंवा 30 प्रश्न इंग्लिश. तर हिंदी माध्यम घेतलेल्यांनी एकच गोष्ट करायची, पहिले हिंदीचे 30 सोडवले की दुसरा जो काय आहे टप्पा, दुसरे 30 प्रश्न आहेत ते इंग्रजी किंवा मराठी दोन्हीपैकी एकच सोडवायचे आहेत. तुम्ही दोन्ही सोडवायचे नाही, दोन्हीपैकी एक, त्यामध्ये मराठी घेणार तुम्ही, म्हणजे इंग्लिश ज्याला अवघड वाटते त्यांनी इंग्लिश सोडवायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पुढचे जे काय आहेत ना ते मराठीमध्येच प्रश्न आहेत. ज्यांनी हिंदी माध्यम घेतले त्यांचे 61पासून 150पर्यंत प्रश्न सगळे मराठीमध्येच आहेत, मराठी लँग्वेजमध्ये, असं काही नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, नाही तर तुम्हाला वाटेल की पुढचे प्रश्न हिंदीमध्ये येतील, नाही. तिसरा विषय राहिला मानसशास्त्र. मानसशास्त्राचा मित्रांनो तुम्ही किती अभ्यास करा, किती स्पष्ट बोलतोय आणि लाईव्ह बोलतोय, किती अभ्यास करा मानसशास्त्राचा, त्यावर तुम्हाला जास्तीत जास्त 16-17 मार्क पडतात मित्रांनो. कारण तिथे ॲप्टिट्यूड बेसवर प्रश्न विचारतात, कन्सेप्ट लेवलवर प्रश्न विचारतायत, ते रिपीट प्रश्न होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही एकदा आलेले मागचे प्रश्न पाहून घ्या, त्या आधारावरती तुम्हाला तुमची लिंक लागून जाईल. स्वतः माझ्या मानसशास्त्राच्या नोट्स आहेत 2013 ते 2024पर्यंत ज्या परीक्षा झाल्या आपल्या TET पेपर 1, 2 सर्व प्रश्न त्यामध्ये इन्क्लूड आहेत. फडके प्रकाशन इन्क्लूड आहे, 11वीचं बालमानसशास्त्र त्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे आणि इतर माहिती पण केलेली आहे. त्यामुळे ते एकदा वाचून घ्या तुम्ही एकदा. मी फ्रीमध्ये ती PDF तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला. तसंच मित्रांनो, जे जे कोण नवीन असतील त्यांनी आपल्या हा यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. आता बघा, नोट्स कुठे भेटेल तर टेलिग्राम ग्रुप आहे माझा किंवा सगळ्या सोशल मीडियावर मी त्या फ्रीमध्ये सेंड केलेल्या आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मानसशास्त्र त्या जर तुम्ही रिडिंग केल्या तर तुम्हाला नाही मिळत तरी 13-14 मार्क पडतील. आणि त्यानंतर मी सांगणार आहे की तुमचे 90+ स्कोअर कसा येणार तेही सांगतो. आता ज्यांनी पेपर क्रमांक 1 आहे आपला, त्यात परिसर अभ्यास आणि गणित आहे. गणिताला काय करायचे तर कोकिळा प्रकाशन हे पुस्तक या सगळे प्रश्न त्याच टाईपचे, फक्त थोड्या जे आकडे आहेत ते कधी कधी बदललेले आहेत, सेम तसाच त्यामध्ये आहेत ते प्रश्न, त्यामुळे तुम्हाला ते समजून जाईल. मागच्या आलेले प्रश्नपत्रिका पहा, त्यामध्ये बुद्धिमत्तेचे 4 ते 5 प्रश्न असतात 30 प्रश्नांमध्ये. आणि असे नाहीत की सगळेच प्रश्न खूप अवघड आहेत, 4 ते 5 प्रश्न गणिताचे अवघड असतात. आणि तुम्ही तर 5वी स्कॉलरशिपला 8वी स्कॉलरशिपला शिकवताय, त्यामुळे काही काळजी करू नका, ते सोपं आहे. त्या पद्धतीने 30 पैकी तुम्ही जास्तीत जास्त तुम्ही म्हणजे तुमच्या पद्धतीने पण कमीत कमी तिथे तुम्हाला 20 एक मार्क सहज पडतात मित्रांनो. राहिला पुढचा विषय परिसराभ्यास. परिसराभ्यास म्हणजे मित्रांनो पेपर क्रमांक 1ला काय असेल, काय फक्त हे, तर त्यामध्ये मित्रांनो 1 ते 5चा जे काय सिलेबस आहे तो नाही, तुम्हाला येथे 12वीपर्यंतचं करायचे मित्रांनो परिसराभ्यास. मग त्यामध्ये काय काय तर विज्ञान पण तुम्हाला करायचं आहे, विज्ञान करायचे, इतिहास करायचा, भूगोल करायचा, नागरिकशास्त्र, राज्यघटना हे गोष्टी करायच्या. हे सांगत नाही तुम्हाला कोण, हे फक्त तुम्हाला कळतं की बाबा फक्त परिसराभ्यास म्हणजे 1 ते 5ची पुस्तकं मी रिडिंग केली म्हणजे संपलं माझं, नाही. तुम्ही 8वीपर्यंतचे जे कमीत कमी ती जे काही क्रमिक आहे ते मटेरियल व्यवस्थित करा. आणि त्यामध्ये काही आकृत्या आहेत मित्रांनो, त्या आकृत्या पण तुम्ही आता व्यवस्थित पहा. उदाहरणार्थ तुम्हाला विचारतील की बाबा काही गोष्टी असतात बघा, वाळवंटामध्ये वेगवेगळ्या वाऱ्यांमुळे थोडंसं हे होतं, किंवा एक बारखान असतं बघा, नदीचं वहन कार्य, बारखान किंवा टेकड्या वगैरे किंवा वाळूचं संचयन वगैरे होतं वाऱ्यामुळे, त्या आकृत्या दाखवतील आणि खालील पर्यायापैकी शब्द निवडा सांगतील त्यांना, बरोबर ना. उदाहरणार्थ धबधब्याची आकृती दाखवतील, त्याच्यामध्ये बाण करून दाखवतील वेगवेगळ्या गोष्टीला, याला धबधबा कुठे तयार झाला हे विचारतील. हे जे काय आहे, एखादं विचारतील की बाबा हुचं म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे काय जागतिक आरोग्य संघटना आहे त्याचं जे काही चिन्ह आहे ते कोणतं आहे, पर्याय देतील तुम्हाला, वरती चिन्ह दाखवतील, बरोबर ना. मग ते किंवा दुसरं काहीतरी हे करतील, म्हणजे जे काय आकृती आहेत, जे काय चिन्ह आहेत ते पण एकदा करून जावा मित्रांनो. इतिहास महाराष्ट्राचा तुम्हाला करायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास करायचा तुम्हाला, त्याच्यावर 2-3 प्रश्न आहेत, त्या संदर्भात मी PDF पण टाकलेले आहेत, अष्टप्रधान मंडळ वगैरे काय, त्यानंतर ऐतिहासिक जे काही आहे त्याचेही PDF मी टाकलेले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टी करा तुम्ही आता राहिलेल्या वेळात. आता टेन्शन घेऊ नका की बाबा माझा अभ्यास राहिला काय नाही. टेन्शननी काय होते, टेन्शननी अजून तुम्हाला तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार आणि काही नाही. निश्चितपणाने परीक्षा सोपी आहे, तुम्हाला निश्चितपणाने चांगले मार्क पडतील, 90+ जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक मी या व्हिडिओ झाला की त्याच्यामध्ये मी शेअर करून देईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने पेपर क्रमांक 1 झाला. आता पेपर क्रमांक 1 आणि आता पेपर क्रमांक 2. पेपर क्रमांक 2मध्ये नक्की आता काय करणार तुम्ही? पेपर क्रमांक 2मध्ये ज्यांचा समाजशास्त्र विषय आहे त्यांनी जे मी अगोदर सांगितले 3 विषय, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, किंवा ज्याचा हिंदी आहे त्यांनी हिंदीचं थोडं पाहून घ्या. हे 3 विषय बाजूला ठेवा, कॉमन आहे सगळीकडं. राहिला विषय समाजशास्त्र. मित्रांनो 91 पासून ते 150 पर्यंत हे प्रश्न आहेत ना ते समाजशास्त्राचे. पेपर क्रमांक 2साठी ज्यांचा समाजशास्त्र विषय निवडला त्यांनी. मग आता समाजशास्त्रामध्ये 5वी ते 12वीपर्यंतचं सर्व समाजशास्त्र करायचं, त्यामध्ये अर्थशास्त्र पण मित्रांनो करा, अर्थशास्त्र पण, कारण 9वी ते 12वीपर्यंत अर्थशास्त्र विषय आहे. त्यामुळं मागच्या वेळेस पाहिले तर तुम्ही 9 ते 10 प्रश्न अर्थशास्त्र विचारले, पण त्याच्या मागे विचारले नव्हते, त्यामुळं हे करून जावा तुम्ही. आता यामध्ये इतिहास करा, भूगोल करा, त्यानंतर राज्यघटना करा आणि अर्थशास्त्र हे विषय करा. ते कुठे भेटतील तर क्रमिक पुस्तक म्हणून बाजारामध्ये उपलब्ध आहेत ते पहा, किंवा जे काही तुम्हाला भेटेल, एक सांगतो बी पब्लिकेशनचा आहे ठोकळा आहे बघा, किंवा प्रश्नसंच आहे. तर मला असं वाटतं की ठोकळा जे काय जे प्रश्न आहेत ना ते पुस्तक तुम्ही आता राहिलेल्या वेळात तुम्ही करू शकताय. समाजशास्त्राचे रीडिंग करा, वरच्यावर तुम्ही रीडिंग करा, एकदा रीडिंग केलं फास्ट की नंतर स्लोली रीडिंग करा, छान पद्धतीने होऊन जाईल तुमचं रीडिंग. बी पब्लिकेशन जे काय अजित कुमार यांचं पुस्तक आहे, वन लाईन नोट्स म्हणून आहे तेच, ते आता नवीन TETसाठी काढलेलं आहे. यामध्ये प्रश्नसंच घ्यायचा नाही मित्रांनो. प्रश्नसंच बाबतीत मीही बोलणार आहे. काय बोलणार आहे तर सगळ्यांचं असं म्हणणं आहे की सर प्रश्नपत्रिकांचा संच आम्हाला द्या, आम्हाला जर थोडीशी तयारी करायची आहे. बरोबर आहे. प्रश्नपत्रिका आपण कधी घ्यायची असतात टेस्ट सिरीज मित्रांनो? शेवटच्या 15 दिवसात, 10 दिवसात, जेणेकरून आपण जर 5 प्रश्नपत्रिका सोडवल्या मग आपल्याला समजते आपला स्कोर एवढा येतोय, बाबा एवढा येतोय, मग नक्की कशामुळे आपला स्कोर कमी येतोय, कोणत्या विषयात आपण कमी आहे, त्याचं ॲनालिसिस करून त्याच्यावरती राहिलेले 8 दिवस 5 दिवस आपण अभ्यास करायचा. किंवा एखाद्या भूगोलमध्ये समजा भूगोल विषय घेतला किंवा गणित विषय घेतला, गणितामध्ये शेकडेवारी किंवा नफा तोटा माझी गणित चुकतं, मग मला त्याचे एकदा रिवाईज मारायचे. मग ते कधी, तर शेवटच्या 8 ते 10 दिवसात. मला सांगा मित्रांनो, तुम्ही आत्ताच जर तुम्ही टेस्ट सिरीज सोडवला आणि तुम्ही आता पेपर सोडवताय आणि माझा स्कोर येतोय 67, 68 किंवा कोणाचा 90+ येतोय, मग यामध्ये काय होणार की 90+ आला तो एकदम बेफिकीर, त्याला काय वाटणार की बाबा माझा स्कोर भरपूर येतोय. ज्याला 70-80 येतोय तो काय म्हणणार, हा आता मला अजून अभ्यास केला पाहिजे, किंवा तो बाकीच्या टेस्ट सिरीज सोडवणार, बाबा हे केलं. पण याच्यामध्ये थोडंसं आपण म्हणजे आपलं स्वतःचं थोडंसं निरीक्षण केलं पाहिजे आपलं, की आपण टेस्ट सिरीज सोडवतोय आता, मग पुढे काय करतो का आपण त्याच्यावर? हां, काय त्याच्यावरती आपण काढले का शोधून समस्या, बाबा आपल्याला ह्या विषयात आपल्याला मार्क कमी पडतात, मग आपण त्या विषयाचं थोडंसं आपण वाचलं पाहिजे, वाचतो करतोय का नाही? एकदा टेस्ट सिरीज ना, मग टेस्ट सिरीज मग आपण पाहत पण नाही, असं पण करतोय. त्यामुळं माझं वैयक्तिक म्हणजे असं म्हणणं आहे की शेवटच्या 15 दिवसामध्ये तुम्ही टेस्ट सिरीज सोडवा. मग कोणत्याही असेल तुम्ही घ्या, कोणत्याही घ्या, टेस्ट सिरीज सोडवा, जुने पेपर असतील ते सॉल्व्ह करा. माझं मित्रांनो सांगणं हेच आहे की आत्ता तुम्ही फक्त रीडिंग करा बास, आणि सराव करा. प्रॅक्टिस मॅन परफेक्ट आपण बोलतो ना की सरावाने माणूस परिपूर्ण होतो, तर ते ह्या गोष्टी आहेत, ते तुम्ही सराव चालू ठेवा, गणित बुद्धिमत्तेचा चालू ठेवा. त्यानंतर आता पेपर क्रमांक 2मध्ये ज्यांचा समाजशास्त्र विषय त्यांचा विषय क्लिअर झाला. आता पेपर क्रमांक 2मध्ये ज्यांचा विषय मॅथ्स सायन्स आहे त्यांचा पेपर क्रमांक 1ला आपण मॅथ्सचं घेतलेलंच आहे. आणि मला तर असं वाटतं की प्रत्येकाने पेपर क्रमांक 1 आणि 2 दोन्ही बोथ पेपर सिलेक्ट केलेला आहे, त्यामुळं असं काही नाही. मित्रांनो आज थोडंसं फास्ट बोलतोय, लवकर आपल्याला व्हिडिओ संपवायचा आहे, जास्त काही आपल्याला यातून म्हणजे हे करायचं नाही. थोडक्यामध्ये फक्त तुमची तयारी कशी करायची तेही सांगतोय. मी पुन्हा सांगतो, बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे अजित कुमारांचं, त्यांचं पुस्तक घ्या, अतिशय छान पद्धतीने आहे सगळं त्यामध्ये 5वी ते 12वीचं वन लाईन नोट्स टाईपमध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर 2013 ते 2024पर्यंतचे पेपर दिलेले आहेत, ॲनालिसिस दिलेले आहेत. तर ते पुस्तक घ्या राहिलेल्या वेळात. पेपर क्रमांक 1 2ला एकच पुस्तक छान आहे. पेपर क्रमांक 2मध्ये मॅथ्स सायन्स, आता सायन्स म्हणजे काय, तर विज्ञान, 5वी ते 12वीपर्यंतचं विज्ञान, आता 12वी नाही पण 10वीपर्यंतचं, 5वी ते 10वीपर्यंतचं विज्ञान आपल्याला त्यातून करायचे वन लाईन नोट्स आहेत. मित्रांनो मी टेलिग्राम ग्रुपलाही ते वन लाईन नोट्सचं मी काय शॉर्ट नोट्स आहेत त्या शेअर केलेल्या आहेत, पण त्या जुन्या आहेत, त्या ओल्ड आहेत, त्यामध्ये नंतर काही विषय काही धडे बदललेले आहेत, काही वर्गांचा अभ्यास बदललेला आहे, त्यामुळे तुम्ही चालूचं जे काय असेल त्यावर तुम्ही करा. मित्रांनो त्यावरती मी एक आपल्या टेलिग्राम ग्रुपला लिंक टाकलेली आहे, त्याचा फोटो टाकलेला आहे, लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केलं, लिंकवर क्लिक केलं, मित्रांनो त्या लिंकवर क्लिक केलं तुम्ही, त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला पाहिजे त्या वर्गाची पुस्तकं तुम्हाला PDF स्वरूपात डाउनलोड करता येतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो खूप सोपं आहे. मित्रांनो मराठीमध्ये तुम्ही 20-22 मार्क घेऊ शकताय, इंग्रजीमध्ये तुम्ही 16-17 मार्क घेऊ शकताय. गणित मित्रांनो विज्ञानामध्ये 13 ते 14 मार्क भरपूर झाले. त्यानंतर सॉरी मित्रांनो जे काही गणित आहे, गणितामध्ये तुम्हाला एक 15-16 मार्क पडले, मानसशास्त्रामध्ये 13 ते 14 मार्क पडले. थोडंसं टेक्निकल एरर येतोय त्यामुळे थोडंसं माझं पुढे मागे झालेलं आहे मित्रांनो. पुन्हा सांगतो, मराठीमध्ये 22-23, इंग्रजीमध्ये 15-16 मार्क, गणितामध्ये 17-18 मार्क, त्यानंतर मानसशास्त्रात 13-14 मार्क, अशा पद्धतीने जे काय आहेत आणि जे काय परिसर अभ्यास आहे त्यामध्ये 22-23 मार्क, अशा पद्धतीने 90+ तुमचा स्कोअर जातोय. तेही मी PDF टाकलेले आहेत बघा कशा पद्धतीने अनालिसिस. तसंच पेपर 2साठी सुद्धा मग असं काही नाही, हिंदी घेतला तर हिंदीला 26-27 मार्क पडतायत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो परिपूर्ण अशी तयारी करा. त्या संदर्भात मी पुन्हा एकदम अतिशय असा दर्जेदार काही गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत घेऊन येईल. लाईव्ह सेशनमध्ये एखादा घटक घेऊन येईल, जे काय आहेत शालेय नोट्स आहेत त्या संदर्भात मी लाईव्ह घेईल. त्यामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांनी जे कोण TET देणार असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. बुकचं नाव आहे बी पब्लिकेशन. त्यामध्ये जे काय पुस्तक आहे प्रश्नसंच घ्यायचं नाही, त्यामध्ये दोन आहेत, प्रश्नसंच आहे आणि एक वन लाईन नोट्स म्हणून आहे, तर ते आहे TET संदर्भात, तर ते घ्या मित्रांनो. आणि सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. तुम्हाला TET paper क्रमांक 1 आणि 2साठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितपणाने 90+ स्कोअर तुम्ही मारणार हे आशा व्यक्त करतो. धन्यवाद. आता आपण थांबूया.